मंडळी, लांब करा, लांब करा. भाव तैसा देव म्हणलेला आहे. जय भगवान. खऱ्या अर्थानं सद्गुरूची कृपा, सद्गुरु कृपा झाली आणि इमारत खळा आली म्हणलेलं आहे. आता भाव कसा पाहिजे, भक्ती कशी पाहिजे, आणि म्हणून सांगताना शाहीर सांगतात, पुत्र जन्मावायसा मुंडा ज्याचा तिन्ही लोकी गाजावा झेंडा. घराण्याचं नाव, आई वडिलांचं नाव, माता पित्यांचं नाव हे करण्यासाठी घरामध्ये एक पुत्र जन्माला यावा लागतो. तद्वत हे असणारं केदार घराणं आणि माझे असणारे माऊली सद्गुरु माऊली कचरनाथ बाबा खऱ्या अर्थानं फक्त घराण्याचा उद्धार केला नाही तर दीनदुबळ्यांचा, तुमचा आणि माझा सुद्धा उद्धार केला हो. एकदा सर्वांनी वरती हात घ्या बघूया आणि जोरात टाळी वाजवा. आनंद असतो. जसा टाळ्यांचा पाऊस पडला, तुम्ही शिर्डी बघितली ना, जर माझा आवाज वाढवा ना नाही. शिर्डी कुणी कुणी बघितली हात वरती करा. शिर्डीमध्ये कसं आहे तसं आपलं भोयगाव शिर्डी झालं पाहिजे. आणि हे भोयगाव जर का शिर्डी करायचं असेल, हा खेळ नव्हे एकल्याचा, हे एकट्याचं काम नाही. जशा अशा टाळ्या वाजल्या, टाळ्या वाजवा बघूया, जशा टाळ्या वाजल्या, हा विकास साधण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रत्येक भाविक भक्तानं या विकासासाठी, इथल्या साधनेसाठी तन मन धन अर्पण करून बाबांची सेवा करायची आहे. सद्गुरु कचरनाथ
स्वामी महाराज की जय.
जनार्दन स्वामी महाराज.
महाराज की जय.
तुम्ही छान बोलता, जरा ताट बसा बाबा समोर रंग असं आणि सर्वांना दोन्ही हात वर करा, हात वर करून सद्गुरु कचरनाथ
स्वामी महाराज की जय.
जनार्दन स्वामी महाराज माता कांता माता की.
महाराज की जय.
मन करारे प्रसन्न, मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न असलं पाहिजे, सद्गुरूवर भाव पाहिजे आणि मग देवाच्या मला जागा दिसणार आहे. साधकाच्या, शिष्याच्या आणि सद्गुरूच्या गुरुच्या मधला जो अंतर आहे, भगवंताचा अंतर साधण्यासाठी सद्गुरूची गरज असते. आणि म्हणून तुम्ही भक्ती, भाव, सेवा तन मन धनानं करायचे. कुणाकडे मन आहे त्यानं मन द्यायचं आहे, कुणाकडे धन आहे त्यानं धन द्यायचं आहे. तन मन आणि धन द्यायचं आहे, मग बाबा आपल्या नवसाला पावणार आहे. आणि म्हणून मग गीत लिहिलं, मी सारं म्हणत नाही. नवसाला पावतो कचरनाथ, नवसाला पावतो, नवसाला पावतो कचरनाथ, नवसाला पावतो. हा बाबा नवसाला पावतो, बाबा नवसाला पावतो. साऱ्यांनी म्हणायचं, टाळी टाळी रप रप. बाबा नवसाला पावतो, आता इकडच्या ताई म्हणतात बाबा नवसाला पावतो. माई बाबा नवसाला पावतो. आता मी म्हणणार तुम्ही दोनदा म्हणायचे, आपण दोन पार्ट्या करूया. आता तिकडे पार्ट्या आपली पार्टी नको, आपली पार्टी एकच पाहिजे, पण इथं करूया आपले पुरुष आणि आमची माई ताई. आमच्या ताई म्हणतील, ताई म्हणणार ना, कोण कोण म्हणणार? हात वरती करा बघूया. वा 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 वा, छान आहे. मा बाबा नवसाला पावतो. माई दोनदा बोलायचं, दोन वेळा. बाबा नवसाला पावतो. सगळ्यांनी म्हणा ना, आणि जे म्हणणार ना त्यांनी असं करा ना, म्हणजे म्हणते असं तर दिसू द्या. बाबा नवसाला पावतो, बाबा नवसाला पावतो.
बाबा नवसाला पावतो, बाबा नवसाला पावतो,
इकडचे म्हणल्यावर इकडे नाही म्हणायचं. बाबा नवसाला पावतो.
बाबा नवसाला पावतो, बाबा नवसाला पावतो,
आता कुणाचा आवाज मोठा येतो बघूया, तुमचा काय आमचा. बाबा नवसाला पावतो. आता जोर चढला बाबा. आता सगळ्यांनी म्हणायचं ना, हात वर करून टाळी वाजवून म्हणायचं. हात वर घ्या बाबासाठी. बाबा नवसाला पावतो,
बाबा नवसाला पावतो,
बाबा नवसाला पावतो,
बाबा नवसाला पावतो,
नवसाला पावतो कचरनाथ नवसाला पावतो.
पावतो कचरनाथ नवसाला पावतो, कचरनाथ नवसाला पावतो,
टाळी टाळी या बाजूला, या बाजूला हात वर घ्या बाबासाठी, हाय तर वर घ्या, हात ताट वर घ्या. बाबा नवसाला पावतो, बाबा नवसाला पावतो, नवसाला पावतो कचरनाथ नवसाला पावतो. टाळी टाळी हात अरे नवसाला पावतो जनार्दन नवसाला पावतो. जय भगवान, जय भगवान.
जय भगवान.
बघा या ठिकाणी एवढी मोठी मोठी माणसं आलेली आहेत. या ठिकाणी मुंबईहून चित्रपट दिग्दर्शक आदरणीय संतोष भाऊ मांजरेकर आलेले आहेत. एकदा यांच्याकरता वरती हात करून टाळी वाजवा. हे बोलण्याचं काम यासाठी आहे माझं, मी मधला फक्त जाहिरात आहे माझी, पुढचं काम सारं हेच करणार आहे. खरं तर आनंदाची गोष्ट, आनंदाची बातमी आपल्या कानावर पडतीये की अनेक चित्रपट महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, पण सद्गुरू कचरनाथ महाराजांवरचा सिनेमा चित्रपट हे स्वतः काढणार आहेत आणि याकरता बाबा त्यांना आशीर्वाद देणार आहे, दिलेला आहे. आणि यांचं नाव आहे संतोष भाऊ मांजरेकर, हे मुंबईचे आहेत दिग्दर्शक. आणि एकदा टाळी वाजवा. आणि मग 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 तुम्हाला जे माहित आहे ना पिक्चर, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, कुणा कुणाला माहिती आहे?
सर्वांना माहिती.
हा, टाळी टाळी. हे ते आदरणीय गुरुतुल्य ऋषितुल्य ज्येष्ठ दिग्दर्शक महेशजी मांजरेकर त्यांचे हे बंधू आहेत.
वा वा वा,
हा, आणि आपल्या बाबांचा सिनेमा यायला पाहिजे का नको?
यायला पाहिजे
कुणा कुणाला वाटतंय हात वरती करून टाळी वाजवा.
सर्वांना.
सद्गुरू गजानन
स्वामी महाराज की जय.
आणि म्हणून नवसाला पावतो गजानन, नवसाला.